Navratra उत्सवाच्या बुधवारी शेवटचा दिवस होता. त्यामुळे सर्वत्र ठिकाणी विविध मंडळांनी दांडिया रासचे कार्यक्रम आयोजित केले होते. दांडिया रासची धामधूम रात्री 12 वाजता संपल्यानंतर सर्वजण घरी गाढ झोपेत असतानाच पहाटेच्या सुमारास दुचाकी गाडीवर आलेल्या 3 जणांच्या टोळक्याने डावखरवाडी धोंगडे नगर परिसरात पार्किंगमध्ये असलेल्या गाड्यांची तोडफोड केली. या प्रकाराने परिसरातील रहिवाशांमध्ये संताप व्यक्त केला जात असून गुन्हेगारी थांबणार तरी कधी असा सवाल उपस्थित केला जातो आहे. 2 दिवसांपूर्वी मंत्री दादा भुसे तसेच भाजपच्या 3 आमदारांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन चिंता व्यक्त केली. या घटनेला 48 तास पूर्ण होत नाही तोवर विजयादशमीच्या पहाटे दुचाकी गाडीवर आलेल्या टोळक्याने 5 ते 6 गाड्यांची येथील धोंगडेनगर आणि डावखरवाडी परिसरात तोडफोड केल्याचा प्रकार घडला. या प्रकारामुळे गुन्हेगारीने पुन्हा एकदा डोकेवर काढलेले आहे. गाड्यांची तोडफोड झाल्याचे समजताच शिवसेना ठाकरे गटाचे अतुल धोंगडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन तेथील रहिवाशांना दिलासा दिला. तसेच या घटनेप्रकरणी पोलिसांना माहिती मिळालेली असून ते CCTV फुटेजद्वारे आरोपींचा उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस शोध घेत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.